चालू घडामोडी प्रश्नसंच आठ जुलै दोन हजार पंचवीस. एक. नुकतेच कोणत्या भारतीय विज्ञान संस्थेला Global Green Research Excellence Award दोन हजार पंचवीस मिळाला आहे? A I I T Bombay, B I I S C Bangalore, C BARC Mumbai, D N I T Tiruchirappalli. उत्तर B I I S C Bangalore. दोन. भारतातील कोणत्या शहरात इंटरनॅशनल रिव्हर समिट दोन हजार पंचवीस आयोजित केला गेला? A Kolkata, B Prayagraj, C Rishikesh, D Varanasi. उत्तर डी वाराणसी. तीन. नुकतेच कोणत्या देशाच्या राष्ट्रपतीने भारतात पीस अँड इनोव्हेशन पुरस्कार स्वीकारला? A France, B Sri Lanka, C Nepal, D Bangladesh. उत्तर सी नेपाळ. चार. नुकतीच कोणती योजना केंद्र सरकारने ग्रामीण महिलांसाठी सुरू केली आहे? ए शक्ती योजना, बी उदया योजना, सी सक्षम योजना, डी गृहनिर्माण सखी योजना. उत्तर ए शक्ती योजना. पाच. भारताच्या कोणत्या बँकेने दोन हजार पंचवीसमध्ये डिजिटल रुरल बँकिंग मॉडेल सुरू केले? A Punjab National Bank, B Bank of India, C Indian Bank, D Union Bank. उत्तर सी इंडियन बँक. सहा. नुकत्याच जाहीर झालेल्या ग्लोबल डिजिटल हेल्थ इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा क्रमांक काय आहे? ए सात, बी पाच, सी चार, डी दहा. उत्तर बी पाच. सात. भारत सरकारने कोणत्या दिवशी राष्ट्रीय गटचर्चा दिन दोन हजार पंचवीस म्हणून साजरा करण्याची घोषणा केली आहे? ए पाच जुलै, बी पंधरा ऑगस्ट, सी बारा जानेवारी, डी पंचवीस नोव्हेंबर. उत्तर ए पाच जुलै. आठ. एम्स पुणेचे उद्घाटन कोणी केले? ए अमित शहा, बी नरेंद्र मोदी, सी मनसुख मांडविया, डी एकनाथ शिंदे. उत्तर बी नरेंद्र मोदी. नऊ. दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या भारतीय खेळाडूला लॉरियस ब्रेकथ्रू अवॉर्ड मिळाला आहे? ए निखत झरीन, बी शुभमन गिल, सी अंशुला राणा, डी अनमोल राठी. उत्तर ए निखत झरीन. दहा. नुकतेच कोणता चित्रपट नॅशनल इंटिग्रेशन अवॉर्ड दोन हजार पंचवीससाठी निवडला गेला? ए एक भारत, बी शांतता, सी जय जवान, डी हर घर गाथा. उत्तर ए एक भारत.